रोशन असो बसलेलो दिसलो रस्त्याच्या कडे की समजायचा हो काढू शोधताय गांडूळ आणि आपण गरवूक जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जवळजवळ दहा बारा दिवसानंतर हे ऊन बघायला भेटलंय, हे असं मोकळं आकाश बघायला भेटलंय. तर सकाळपासून पाऊस गायब आहे आणि पाऊस गेल्याची फिलिंग येते, कारण ऊन आहे आता आणि ढग एकदम मोकळे आहेत मस्तपैकी. तर पाऊस गेलाय असं वाटतंय, ते उद्या सकाळी कळेल. आपल्याकडे भन्नाट प्लॅन आहे. रोशन असो बसलेलो दिसलो रस्त्याच्या कडे की समजायचा हो काढू शोधताय गांडूळ आणि आपण गरवूक जाणार आहोत. तर आपली ना मंडळी अजून जास्त आहे आज. आज ना धमाल करूया, गरवायला चाललोय आपण व्हाळात. हवा बघा, वारा कमी नाही झालाय बघा. तर पाऊस कमी झालाय पण वारं कमी नाही झालंय, वारं खूप येतं मध्ये मध्ये, जसं आता आलंय बघा, आवाज पण येत नसेल. तर आपण व्हाळामध्ये गरवायला चाललोय. त्या दिवशी आपण गेलो होतो रोशन आणि मी पण आंघोळीसाठी गेलेलो, त्याच्यातून घरी अशीच नेलेली. तर जास्त काय आपण गरवलं नाही. आणि आता ना आपले मेंबर कोण कोण येत आहेत माहीत नाही. पप्प्या येतोय, हे पप्प्याचं घर आहे, खालती दिसतंय ते पप्प्याचं घर आहे. ये इधर पप्प्या आहे. आणि आपण इंट्रो शूट करत असताना रोशनने हे गांडूळ पकडले, हे बघा. आणि आजचे गांडूळ ना ह्याच्यामध्ये ठेवूया, म्हणजे कसा ब्रँडेड गांडूळ, वोडका चार बोतल वोडका.
धडपडत धडपडत काय गेलं नाही बा त्याच्यात.
हे असं खूप दिवसानंतर बघायला भेटलंय, मस्त ऊन पडले एकदम.
आतमध्ये.
आणि हे बघा, म्हणून भाविष्याचं डाबर, भावेश घरी नाही पण डाबर घरी आहे.
अरे मायाचे
आता बघा घरी पळेल कसा. हे पळ घरी, पळ पळ घरी पळ. आणि आज गांडूळ थोडेसे जास्त लागतील, कारण आपली मंडळी आज जास्त आहे गरवायला. मित्रांनो ना लय गँग आली आणि सेटअप आपले कमी पडतील एवढी गँग आहे.
आम्ही फिशिंग रॉड घेऊ की
<laughs> तांबवसा जिताडा सगळं व्हाळातच काढूया आज.
येतं धरणावरच आहे ना.
धरणावर चला चला
हो, माझा सेटअप आहे तो.
चला.
चला धरणावरती जाऊया. हो बाळगो पण आहे बऱ्याच दिवसानंतर. बाळग्या काय पकडशील? बारा मुंडी की तांबवसा? आज ना तांबवशी ठेवची नाहीत, व्हाळातली सगळी तांबवशी पकडूया.
काल तांब बारा मुली भेटली होती पावळ्यात.
होय <laughs>
आणताना नाकी नाही गेलो. निया आला यार कोण ना.
काय माहिती. आज खूप दिवसानंतर पाणी ना व्हाळात क्लिअर बघायला भेटतं, एकदम क्लिअर.
हा आपला आजचा सेटअप आहे. छोटंसं वेट आहे आणि हा छोटासा हुक आहे.
काय नाही करू.
किती नंबर आहे माहित नाही, छोटा आहे एकदम. असेल असलेच सेटअप आहेत आपल्याकडे बरेच.
तू चालली टांची घेऊन जा.
ते डबा लावायला पाहिजे.
रोशन चाललाय हा. माकाना रोशनाजवळ राहूक लागत वाटतं आज. रोशन काय नाही काय काढीत रपारप.
सगळं डोकळे डोकळे काढती
रोशन बरोबर लोकेशनला गेलं.
अगे शेंगटे डोकळे.
शेंगट डोकळं काढशी सगळं. आणि ना आता कसं पाणी जास्त वाढत ना, सो पलीकडे जायचे वांदे होतात. पप्प्या खायचा लोकेशन पकडतो. पप्प्या तिकडे लोकेशन पकडायला गेलाय. पलीकडे जाऊया, रोशनच्या इथे जाऊया, रोशनच्या इथे. हे बघा मित्रांनो ना, रोशनने काढली शेंगटी आणि मयान तिकडे अजून एक मासा काढलाय पटकन. मयाने काहीतरी पकडलाय. टाक याच्यात बघूया. ही बघा, हा ही बघा, लगेच शेंगटी काढली रोशनने आल्या आल्या.
काय ते त्याच्यात
काढ माय का तुम्ही काढते तर नाही तर. हा मया कसं हुशार माणूस हा, मयाक माहिती शेंगटे कसे काढतात होय ना.
मग
तर शेंगटीचा काटा लागायला द्यायचा नाही हाताला. ही बघा कशी पळते, तर चांगल्या साईजची आहे एकदम.
घेऊन जा. मस्त.
हे बघा काय पप्याने काहीतरी काढला. अरे बाबा साडेसात किलो तो वाटता इथं. हा दांडकी काढला ना पप्यान पण. पडली ती बघ, ती बघ. <laughs> म्हणजे मयाची आणि जग्गूची टेक्निक जरा वेगळी आहे. हा मयाचा टार्गेट आहे पातका आणि दांडके, त्याच्यामुळे तो इथं गरवता आहे. रोशनाचा टार्गेट तिकडे शेंगटे डोकळत, तर शेंगट्या डोकळे वगैरे ना अशा दगडातून भेटतात. रोशनने ना व्हाळात गरी हरवली. हा व्हाळात गरी हरवली. आता ही गरी देतो रोशनला. मया लागला की नाही?
नाही ना भुकली वाटता.
भुजले सगळे. रोशनच्या इकडे आलो हा. रोशन काय नाही काय काढेल इकडे, कारण इकडे शेंगटे बिंगटे असतील. इथे पातका लागायची लागत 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 आता वड लागत. मग दांडकी लागली बघा.
आणि हे एक एक गरवतायत ना, रोशन इथे गरवतोय, तो माया तिकडे गरवतोय, त्याच्या खाली जग्गू गरवतोय, तिकडे खाली पप्प्या गरवतोय. म्हणजे ना सगळ्यांकडे फिरता येणार नाही मला करताय. हो अमित ना बेकार सीन चालवला ना बघा, हो पाणी खदूळ करताय काय
जगान पण शंके काढला ना मोठी.
होय. आणि जग्गूने काहीतरी काढलाय. हा जग्गू काय काढलं? ती बघा जग्गूने शेंगटी काढली, घेऊन ये. म्हणजे पातकी पण काढली हा जग्गूने, पण ती पातकी मेली, तिची बत्ती गुल झाली. आणि ही जग्गूने काढलेली शेंगटी बघा भारी, दोन शेंगट्या झाल्या. इकडे बघ किती मासा काढलास?
एकच काढले त्यामुळे कायच लागत ना.
अच्छा
थांब मी येत आहे, माका पण घेऊन चल.
बघा तो माया तिकडनं ऐकतच नाही, तो सगळे तांबवशेच वाढतात इथून. तो बघा ऍक्शन बघा मायाची, काढला नाही तांबवशेच काढतात तो तिकडनं आहे. आणि पप्याच्या तांबवसा शिवत पण नाही आहे घरी. एक पाच मासे पकडलेत. आता ना आष्ट्याच्या कोंडीवर जाऊया आपल्या, तिकडे बघूया. रोशनने आल्या आल्या आपली जागा पकडली आहे तिकडे. आता मया हय पकडता जागा, मया इथं पकड जाऊ तिथं कोपऱ्यात. ही बघा मयान पातकी काढला पण गेल्या गेल्या लगेच. मया ऐकत नाही.
ते रे माझ्या आसमानी आहे.
आणि मया इकडे बघूया, गेल्या गेल्या वाढला लगेच. ही बघा, आणि ही पातकी आहे. हा टाक लगेच काढून. रोशनने शेंगटी काढली हा, आणि इकडं ही रोशनने काढलेली शेंगटी टाक काढून दे का. रोशनने अजून एक दांडकी आणली बघा. जगू काय येता की नाही? मया तू तिथंच जा मागाच्या जाग्यावर. मी चाललो हा रोशनकडे चाललो, पण ह्याच्यावरून उड्या मारत जाणं ना म्हणजे रिस्क आहे, तरी रिस्क आता घ्यायला लागेल. आणि मी पडलो ना नाळू फुटलो साधारण तरी चालत, पण मोबाईल बुडवू नको पाण्यात. आणि मित्रांनो ना काल पाऊस पडला ना, काल सकाळी व्हायला खूप पूर गेला आपल्या, त्याच्यामुळे आता जिथे तिथे पालापाचोळा होता ना तो खाली गेला. म्हणजे आता आंघोळ करायला एकदम मस्त क्लीन झाला आपला व्हाळ. जग्गू आहे, मया आहे, पप्प्या आहे आणि रोशन आहे. तर आपण इकडे मस्तपैकी बसायचं, असं क्लिअर पाणी बघायचं आणि थोड्या वेळाने आंघोळ करणारच आहोत त्याच्यात. पण काय इश्यू माहिती आहे, दोन दिवस तब्येत थोडीशी डाऊन झालेली, दोन दिवस आंघोळ केलो होतो मागे आपण, त्याच्यामुळे तर पण व्हाळात आल्यावर कंट्रोल नाही होत असं पाणी बघितल्यावर, मग आंघोळ करून घरी जायला लागतं. आणि आज ऊन आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही, एवढं इफेक्ट होणार नाही जास्त. होय ना रोशन? काढला ना रोशनान काढला ना मासो बघा.
रोशन काय काढला शा?
पाच डानकी
पाच किलोचा. तो बघा उडी मारी हळू तरी जा. आता तो ठेवून येईल. हा पातकी, पातकी नव्हती, दांडकी होती मला वाटतं ती. सावकाश ये. तर हे ठोकळे ना बरोबर उडी जाते, ह्या ठोकळ्यांवरून बरोबर उडी जाते. हा ठोकळा ना खूप रुंद आहे गॅप त्याचा. मस्त आलं सा टार्झन सारखं उडी मारीत. आज डोकळाच येत नाही रोशनत.
नाही होत.
रोशनान परवा सगळं पकडला ते हावरान वाहवलं सगळं.
हा मग
कुर्ली येत आहे कुर्ली, तुम्हाला दाखवतो कुर्ली कशी येते गरीला. हा काय ही बघा,
पटकन मी टाकते नाही ते इकडून
ती बघा, ती बघा, ती बघा. साडेआठ किलोचा आहे हा, हळूहळू पळताय. रोशनने गरी टाकली खेकड्या जवळच. आता बरोबर पळता हा येईल, आता येईल, आता येईल.
पळता हा काय ते
हा वड आता रोशन हळूहळू.
नट ढाला नाही तो.
हा रोशन शाबास, रोशन येतोय, रोशन खेकडा येतोय, रोशन खेकडा येतोय. हा बघा आला.
पकडून ठेव.
पकड पकड रोशन, तू पकड हातात. हा सोड. ह्या पकडला रोशन खेकडा. वाव नाही मोठा.
माझ्या घरी येत होता दादा.
ह्या पप्प्याच्या घरी एक आलेला ऍक्च्युली, पण रोशनान ढापला.
मग काढून
तर ना ह्याला देऊया सोडून.
हे काढू घेण्याचा
तू दोन वर्षां भेट ट्रॅप मध्ये पाच किलोचा बन आणि पळाला पेचीत.
काढू आहे ना काढू.
ही बघा माया काढ आणि ठेवून ये.
तू आता फक्त बादली
अरे अडकली आहे.
कुठे आहे रे?
सोडू नका, सोड.
नाही पकडलं.
अरे पडली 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 रोशन पकड.
अरे बाप काय पकड होय गेली ती काय बाप.
मित्रांनो खेकडाच पडला हातात ना धरत होतो तो. रोशनने लास्टचा खेकडा काढला, तुम्हाला एकदम मस्तपैकी अंडर वॉटर फुटेज दाखवला आणि बाहेर काढला, माझ्या हातात दिला, सोडून दिला, मी लगेच पडला तो. <laughs> तर आता ऊन पडलं हे बघा, नाद खुळा ऊन आहे, मजा येईल आंघोळ करायला.
अमित सुलके उडी मार.
मार उडी.
मित्रांनो मासे पकडून झालेत, अंघोळ पण झाले आपले. आणि मासे किती पकडलो दाखवतो तुम्हाला. हे बघा एवढे मासे पकडलेत. तीन शेंगटे आहेत, शेंगटे एकदम तरतरीत आहेत रे
एक सोडून दाखव मी लिहिलो.
शेंगटी.
आम्ही.
एवढी गँग होती, यबल्या आता आला तो नव्हता करवायला. एवढी गँग होती, एवढ्या गँगने एवढे मासे पकडले. चला मित्रांनो घरी जाऊया आता. तर मजा आली खूपच आणि मंडळी जास्त असेल ना तर जास्त मजा येते जरा. आज आपली गँग थोडीशी जास्त होती आणि त्याच्यात पाऊस पण नव्हता, खूप दिवसानंतर पाऊस गेलेला. तर आजचा दिवस थोडासा एन्जॉय केला आणि मला वाटतं उद्यापासून पाऊस नसेल तर बघू. पावसामुळे बरेचसे आपले प्लॅन कॅन्सल होते, कंटाळा असाल तुम्ही पण व्हिडिओ बघून त्याच त्याच. आपण खाडीकडे पण नाही गेलोत पावसातून. तर आता चाललोय घरी. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.